गौरी गणपतीचा सण म्हणजे आनंदाने भरून येतं मन. असाच उत्सव संपूर्ण महाराष्ट्रभर नव्हे देशभर साजरा होत असतो आणि त्यातील गणेशोत्सव आल्यानंतर अवघ्या तिसऱ्या दिवशी गौराईचं आगमन होतं आणि हा गौराईचा आरास करण्यासाठी महाराष्ट्रातील भगिनी यांची धावपळ सुरू होते. इतक्या प्रेमाने फराळाचे पदार्थ बनवतात, आरास करतात. मात्र आजची जी आरास आपण बघणार आहोत, अर्थातच मी तुम्हाला माहीतच आहे, गाव लेवलचा इंटरनॅशनल पुढारी आणि या पुढाऱ्याला सुद्धा सहकार्य करणारा भक्कम साथीदार, अर्थातच तुमच्या सर्वांचा आवडता कलाकार, chandalchoukadichyakaramati या वेबसिरीजचा निर्माता सुभाषराव म्हणजे तंटामुक्त गाव त्याचा अध्यक्ष सुभाषराव, त्यांच्या घरची आगळी वेगळी आरास. विशेष म्हणजे ही आरास सुभाषरावनी स्वतः हाताने सजवलेली आहे. अर्थात घरातील फराळाचे पदार्थ वहिनींनी केलेले आहेत. त्यांच्या हाताखाली कदाचित त्यांनी थोडंफार मदत केली असेल, मात्र ही आरास मांडण्याचं काम सुभाषरावनी केलेलं आहे. मुळातच निसर्गप्रेमी असणारा हा माणूस, या सुभाषराव निसर्गप्रेमी असणारा हा माणूस निश्चितपणे ह्या संपूर्ण वनराई या ठिकाणी तुम्ही उभी केलेले बघू शकता आणि ही बारमाही वरमाई वनराई त्यांच्या दारामध्ये घरामध्ये आपल्याला दिसून येते आणि अशीच सुंदर गौरी गणपतीचा देखावा त्यांच्या घरासमोर आपल्याला बघायला मिळतोय. नक्कीच इतर कलाकार पैशाच्या जोरावर अर्थात त्यांच्या कुवतीनुसार बरंच काही मोठमोठे उत्सव साजरे करतात, पण हा आमच्या सुभाषरावनी साध्या पद्धतीने आगळ्या वेगळ्या पद्धतीने केलेला उत्सव मात्र गाव बघायला या ठिकाणी नक्की येतं. हे सुभाषरावचं वैशिष्ट्य. सुभाषराव कधीपासून राबताय?
हे गेले 2 दिवस झाला आता गणपती उत्सव तर आमच्या घरामध्ये बाहेर असतो, काही काहींच्या घरामध्ये तो आतमध्ये असतो, पण गणपती उत्सवावरती आमची जास्त श्रद्धा असल्यामुळे आम्ही गणपती उत्सव हा बाहेरच केला जातो. आता छोट्याचं नाव जरी छोट्या असलं तरी गणपतीमुळे आम्ही त्याचं नाव प्रणव ठेवलेलं आहे. आणि हे सगळे म्हणतील की आतमध्ये झाडे वगैरे हे का ठेवलं, तर आमच्या संपूर्ण घराला निसर्ग जपण्याचा एक वेगळा छंद आहे. इथं कुठलं तुम्हाला आवाज येतोय का, ध्वनी येतोय का किंवा स्पीकर लावलाय का, पण इथं ओरिजिनल आवाज तुम्हाला चिमण्यांचा मात्र जाणवेल. तर हे आम्ही जपलेलं आहे. आता जरी रामभाऊ तुम्ही सांगितलेलं असलं की सगळं डेकोरेशन हे मी केलंय, परंतु ह्यातलं बऱ्याच गोष्टी हे महिलांनी केलेल्या आहेत, पण महिलांना हातभार म्हणून मी किंवा माझा भाऊ असेल किंवा मुलं असतील, आम्ही सर्वांनी मिळून आमच्या घरातल्या महिलांना एक हातभार लावला आणि निसर्गाचं रक्षण आपण केलं पाहिजे हा एक याच्यातून संदेश द्यायचा प्रयत्न केलेला आहे.
नक्कीच एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या उक्तीप्रमाणे खरंच सुभाषराव तुम्ही एकदम सुंदर असा या ठिकाणी गणपती उत्सव त्याचबरोबर गौराई आगमनाचा सोहळा करताय आणि ह्या गौराई विसर्जित होताना त्यांच्या गावाला जाताना महिला भगिनींचं हृदय भरून येतं. असेच हळवे सुभाषराव सुद्धा आहेत. गणरायाच्या जाण्याने ते व्यथित होतात, मात्र हा आनंदाचा सोहळा क्षण वर्षभर ते जपत असतात, आनंदी राहत असतात.
सुभाषराव, हे सर्व तुम्ही घरच्यांच्या मदतीने उभं केलं असलं, सजावट केली असली असं जर तुम्ही म्हणत असला, पण नेमकं ह्यातलं काय तुम्ही नाविन्यपूर्ण केले?
बघा, सुरुवातीपासूनच ती शेड दिसते तुम्हाला पाईपचं, ते आमच्या बंधुराजांनी बनवलंय पूर्ण सेट.
वा.
आणि मग त्याच्यानंतर जे काय ग्रीनरी डेकोरेशन फुलांचं वगैरे आहे तर ती मी बनवली किंवा मदत करू लागलो. त्याच्यानंतर हे गौरीसाठी जे दिसतंय खाली, हे खाली रॅक आहे, तर सकाळपासून जोडण्याचं काम माझं चालू होतं. पंढरीचा विठुराया आहे, त्यांचा सगळ्या वारकऱ्यांचा देखावा, 12 बलुतेदार असतील किंवा हे काही सगळा सेटअप आहे.
गाव उभं केलं तुम्ही.
हां, गाव उभं केलंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं रामभाऊ, हे गौरीपूजन हे मी बनवलेलं, म्हणजे रांगोळीच्या ह्याच्यातून. मुलीनं रांगोळी काढली, पण त्याच्यामध्ये मी गौरीपूजन हे केलेलं आहे.
सुभाषरावचा अक्षर किती सुंदर आहे याच्यावरून लक्ष देतं. ज्याचं अक्षर सुंदर त्याचे विचार सुद्धा सुंदर, अशी एक म्हण आहे. आणि निश्चितपणे तुम्हीच तर सगळं केले, वहिनींना श्रेय कशाला देता?
नाही, आपण जर केलेलं असलं तर सगळं कुटुंब पण झटतंय. जसा गणपती बसले तसे गौरी आगमनाची एक उत्सुकता होती. गौरींचं आगमन तर झालंय, पण सगळेच घरातले झटतात, कारण गणपतीवरती खूप मोठी श्रद्धा आहे, तर सगळेच झटतात. आणि मी पण छोटीशी आपलं जसा वेळ मिळेल शूटिंगमधून, वेब सिरीजमधून, तसा मी सुद्धा मदत करतोय.
नक्कीच एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या उक्तीप्रमाणे तुमचं संपूर्ण कुटुंब या आनंदमय वातावरणाचा आनंद घेत आहे. आणि माणूस श्रीमंत असो किंवा गरीब, तो त्याची भक्ती महत्त्वाची आहे आणि ती भक्ती तुम्ही साकारता. खूप आनंद वाटला. या निमित्ताने महान्यूज चॅनलसाठी हा तुमचा गणेशोत्सव गौराय आगमनाचा देखावा महाराष्ट्राला दाखवता येईल, यात रामभाऊ सारख्याला सुद्धा खूप आनंद आहे. महान्यूजसाठी रामभाऊ जगताप, कांबळेश्वर.